परेड बेटे बेटे सावधान. विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, आता जे सिरियलनुसार नाव आहे ते बाकीचे थ्रो करतील. आता गोळा फेक. हा, पण तुम्हाला गोळा चांगला वाटला तर टाळ्या जरूर वाजा. फक्त टाळ्यात नका वाजू, तर एखादीची टेक्निक शिका. हा, प्रत्येक माणसाजवळ काहीतरी वेगळी क्वालिटी असती, डोक्याने माइंड करा. फक्त डोळे उघडे ठेवून बघता असे नका थांबू, समजलात का? प्रत्येकाकडून लहान मुलगा असो किंवा म्हातारा माणूस असो, प्रत्येकाकडून काहीतरी शिकायचं असतंय. तशा पद्धतीमध्ये लक्ष राहू द्या. आज डेमो तुमचा कमी गेला काय अडचण नाही, पण इथून पुढे तुम्हाला चान्स राहणार आहे. अशा पद्धतीमध्ये गोळा फेकत आल्यानंतर इथं आल्यानंतर आणि गोळा फेकत असताना हे पहा डेमो मध्ये प्रत्येक ठिकाणी भरती ठिकाणी कॉन्स्टेबल तुम्हाला स्टार्टिंगला ते इंट्रोडक्शन देईन, त्याच्यावर गेर लक्ष ठेवा आणि प्रॅक्टिस बी तशाच पद्धतीत करा. हा जो सर्कल आहे या सर्कलचे काही नियम आहे, आतमध्ये शिरायचे आणि बाहेर निघायचे. या सर्कलमध्ये तुम्ही इथून आत शिरला, गोळा फेकला, हा, आणि जर का इथून गेला तरी फाऊल. हा, गोळा फेकला आणि पुढे गेला, किती मार्काचा पडला तरी फाऊल. हा, तुम्हाला प्रॉपर ज्या पद्धतीत गोळ्याचा अर्ध सर्कल आहे तिथून आतमध्ये जायचंय. हा, गोळा थ्रो करायचा आहे आणि इथूनच पुन्हा माघारी यायचंय. प्रत्येक ठिकाणी व्हिडिओ शूटिंग चालू असणार आहे गोळा फेकची. तुमचं काय ऑब्जेक्शन राहिलं तर हम्म गोळा फेकल्यानंतर इथून अर्ध्या भागातून इथूनही निघायचं नाही, इथूनही निघायचं नाही आणि पुढे जायचं नाही. आणि फाऊल कशा पद्धतीत होणार लक्षात ठेवा. याला जर तुम्ही पाय टच केला तर फाऊल होणार नाही, याच्यावर जर पाय ठेवला तर फाऊल होणार. तुम्ही गोळा फेकला, आउट ऑफ गेला आणि जय अंबा माता तरी फाऊल. याला हात टच केलेला चालत नाही, फक्त हे करायचंय, पाय लागला तरी चालेल. समजलात प्रत्येक जण? हा, काही अडचण कोणाला? गोळा हा, अजित दचगुडे दादा तू पण जा, खालून फेकायचा. हा हा, पुढचा उभा राहून जा. आउट ऑफ, टाळ्या बजा दो. शाबाश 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 शाबाश. गर्दी शाबाश. प्रफुल सोनवणे नेक्स्ट. शाबाश. आता भरती डिक्लेअर झाल्यापासून आपला पहिला डेमो मित्र मित्रांनो लक्षात ठेवा, प्रत्येक जण कशा ताकदीचा अवलंब करतोय. शाबाश शाबाश शाबाश. पंधरा मार्क. हा, लक्षात ठेवा, जर का गोळा रेषेवर पडला आउट ऑफच्या, जर का पंच्याहत्तर टक्के गोळा बाहेर राहिला तर आउट ऑफ मार्क भेटेल आणि पन्नास टक्के इकडे आणि पन्नास टक्के तिकडे राहिला तर बारा मार्क. हा, नेक्स्ट हरी बोराडे. हा घ्या, बसा बसा, बाकीचे लक्ष राहू द्या, असे जाऊ द्या. हरी बोराडे तिथं राहिलं तर राहू द्या, नंतर बघू. हा, शाबाश शाबाश. पहा टेक्निक पहा, आता हिच्या जो बॉडी शरीर आहे का पहा, लक्षात ठेवा, फक्त झटका. शाबाश, व्हेरी गुड, पंधरा मार्क. हा, नेक्स्ट ओंकार पठारे.
हा, पुढचे त्याचा नंबर येतो, हात पाय मोकळे करून रेडी राहा. हा, लक्षात ठेवा, गोळा आउट ऑफ असल्या कारणाने बी हात खाली टेकला तर फाऊल होतोय. लास्ट चान्स द्या, गोळा घ्या तो पुढचा. हम्म. हा, रिलॅक्स करा बॉडी, होल्ड. आता बॉडी कंट्रोल करा. हा, लास्ट चान्स आहे तुमच्या जवळ. आता आपण दोनच चान्स ठेवले मित्रांनो. पंधरा मार्क. शाबाश शाबाश शाबाश. नेक्स्ट, चला नाव सांगा. सुनील पवार. तिथं हळूच पास कर बाळा तिथून. हा, हा. जाऊ दे आता. हम्म. हा, सेकंड दिला त्यांनी, पण त्यांना सेकंडला बी तसं केलं. हा, लक्षात घ्या बाळांनो, आउट ऑफ गोळ्या गेल्यानंतर गोळा घ्यायला ते इथं शिरले होते, तिथं प्रॉपर तुमच्या हातात गोळा भेटणार म्हणून शिरायच्या वेळेस आतूनच शिरा आणि बॉडी कंट्रोल करा. फाऊल दिला जाईल. नेक्स्ट लास्ट चान्स, हा घ्या. हा, शिरायच्या वेळेस गोळा इथून आतमधूनच शिरा, ठीक आहे. हा, चार अप चार अप चार अप, टाळ्या पाहिजे. शाबाश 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 शाबाश, बहुत बढ़िया. Keep it up, keep it up, keep it up. Very good, I like it. शाबाश शाबाश शाबाश. पंधरा मार्क आउट ऑफ. नेक्स्ट, नाव सांगा. थोरात सुभाष. शाबाश, व्हेरी गुड. आउट ऑफ पंधरा मार्क. नेक्स्ट, नाव सांगा. नाव सूरज दुर्गे. हा, शाबाश बाळांनो, टाळ्या वाळ्या चेरप करा. शाबाश शाबाश शाबाश. लास्टच्या पानात अशी लास्ट लास्ट. हा, शाबाश, व्हेरी गुड. हा, होल्ड कर बाळा इथंच. हा, लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, याच्या अगोदर पासष्ट सत्तर वजनीवाले होते, आता प्रॉपर अठ्ठावन्न ते साठ किलो वाला आहे. हा, म्हणजे गोळा फेकासाठी वेट किंवा बॉडीची आवश्यकता नाही. जर का तुम्ही प्रॉपर झटका बॉडीचा फोर्स व्यवस्थित हात उघडला तर आउट ऑफ जाऊ शकतो. लक्षात आलं प्रत्येकाला? चला पुढचे, आउट ऑफ पंधरा मार्क. नेक्स्ट, काय नाव तुमचं? ऋषी मडके. हा, चला, त्यांचा गोळा फेकून झाला, ते इकडे या.
शाबाश. Last chance. पोलीस भरतीला वेळेत तीन चान्स, तीन मध्ये सर्वात जास्त अव्वल जो गोळा जाईल तो पकडला जातोय. हा, आता एवढा हातभर दूर पाहिजे, लक्षात ठेवा, हात उघडला नाही म्हणून गोळा फेकायच्या वेळेस बॉडी गरम करा, झटका देऊन पहा. होय, शाबाश, व्हेरी गुड. आउट ऑफ पंधरा मार्क. हा, नाव सांगा साहेब. प्रतीक भोसले, बैलगाडा प्रेमी आहे. शाबाश शाबाश शाबाश. लेफ्टी आहे दादा, लेफ्टी आहे प्रतीक भोसले. हा, शेवटच्याच कागदावर असती नाही. शाबाश. फाऊल. लास्ट चान्स. बारा मार्काचा गेला पण बॉडी कंट्रोल केली नाही, ताकद लावा. बारा मार्क. शाबाश शाबाश शाबाश. ताकद आणि झटका दिला आणि फक्त ताकदीच्या जोरावरच फेकत राहिलाय. हात उघडायचा, आवाज काढायचा आहे. नाव सांगा. राहुल केसगिरे. टाळ्या वाजवा याच्यासाठी, नवीन विद्यार्थी आहे. शाबाश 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 शाबाश. व्हेरी गुड, शाबाश, बहुत बढिया, शाबाश शाबाश. चला चला. हा, पुढचे पराग सोनवणे. चला पराग सोनवणे, ते फर्स्ट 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 याच्यावरती पहा, फर्स्ट सेकंड. हा, लेफ्टी आहे, चला इकून. शाबाश, बारा मार्क, लास्ट चान्स. यांना जागेवरून ट्राय केलाय बारा मार्कापर्यंत. प्रॉपर झटका बसला तर आउट ऑफ सुद्धा जाणार. पुढचे रेडी करा सर दोन. शाबाश, बारा मार्क. स्टेपचा अवलंब केला तर शंभर टक्के फायदा होईल तुम्हाला. नेक्स्ट, नाव सांगा. आशुतोष ठाणगे. हा, वाजवा मग टाळ्या, वाजवा. शाबाश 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 शाबाश. हा, चला पुढचे विकास पवार. चला गोळा थ्रो करा लवकर. मागून तुम्ही आता बोलत नका करा बाळा माझा. अय बाळा, शाबाश शाबाश, चेअरअप करो.
Foul. Last chance. Body control. Throw जास्त ठेका फेकायची सवय ठेवा. गोळा आउट ऑफ असल्यावर बी बॉडी कंट्रोल का झाली नाही, कमी थ्रो करत असणार आहे. जास्त थ्रो करा, वीस पंधरा थ्रो. हा, शिराच्या वेळेस तिथूनच शिरा. बॉडी रिलॅक्स करा, गोळा खाली ठेवा, जास्त वेळ हातात ठेवू नका. बॉडी रिलॅक्स करा, कॉन्सन्ट्रेशन लास्ट लाईन तक, माइंड शांत. आयो ओके, टाळ्या बजा दो इसके लिए. शाबाश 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 शाबाश. यस, करू शकतोस. शाबाश, बारा मार्क. हा, नेक्स्ट. चला पुढचे. हा, नाव सांगा. अक्षय कापरे. बहुत बढ़िया, शाबाश, बारा मार्क. पोझिशन. बारा मार्क, लास्ट चान्स. बारा मार्क. नेक्स्ट. चला पुढचे. उद्धव पांढरे. हा, रेडी. बारा मार्क, लास्ट चान्स. शाबाश, बारा मार्क. नेक्स्ट. चला लवकर लवकर, बारा टाइम होतोय. हा, प्रतीक विधाते. नेक्स्ट. हे तुमच्यासाठी दोन ठिकाणी चालू करू आपण पुन्हा, तिकडे आणि इकडे. हा, मॅडम आले मध्ये सांगून नाव सांगू आपण, काय अडचण नाही. चालेल ना? तुम्हाला टाइम होतोय ना? हम्म. बारा मार्क. शाबाश शाबाश प्रतीक, दे झटका.
लक्षात ठेवा बाळांनो, बी कंटिन्यू हमेशा आउट ऑफ फेकतोय. डिप्रेशन, डिप्रेशन काय असतंय? डेमो पोलीस भरतीच्या वेळेस तेच होतं. माझा ग्राउंड वरती आउट ऑफ जात होता, माझा ग्राउंड वरती हा टाइम होता. म्हणून लक्षात ठेवा, प्रॉपर तुम्ही सेटअप या गोष्टीसाठी रेडी व्हायला पाहिजे डिप्रेशन मध्ये. नेक्स्ट, चला पैलवान, नाव सांगा. अमित गायकवाड. शाबाश, व्हेरी गुड, पंधरा मार्क अमित गायकवाड. नेक्स्ट. हा हा नाव सांगा. अक्षय गायकवाड. शाबाश, टाळ्या पाहिजे तो इसके लिए भी. शाबाश शाबाश, पावर से, व्हेरी गुड. होल्ड. हा थांबा, आता मी सांगतो तुम्हाला. इकडे या समोर, हे बा हात आहे ना इकडे माझ्या समोर, बाहेरून जा, बाहेरून जा. हात मोकळे ठेवा, तुमचा जो ताकद आहे तुम्हाला काय असं मानवट ठेवायची आवश्यकता नाही. प्रॉपर अशा पद्धतीत ठेवा. हा, आणि हात असा ठेवा आणि इथून जेवढ्या जोरात हात असा उघडता येईल तेवढ्या जोरात हात उघडा. हं? आणि हाईट द्या, हाईट. ठीक आहे. माझं चुकलं, मी त्यांना गोळा सांगितला आणि चार दिवस झाले, सॉरी. हा हा असा ठेवा, याच्यावर ठेवा डायरेक्ट याच्यावरती. बरं ठेवा त्याच्यावर, पण हाईट द्या आणि स्पीड मध्ये जा व्यवस्थित ताकदीनं. टाळ्या पाहिजे तो. शाबाश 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 शाबाश, व्हेरी गुड, शाबाश. हा चला घ्या सोबत. हम्म हम्म. राहुल कापडी, शाबाश शाबाश शाबाश. Keep it up, keep it up, keep it up. Paul back side पकीचे देखो, पैर देखो, पैर दिखाओ, व्हाइट लगाए देखो, कौन सा पैर है देखा. हाँ ये देखो ये, ठीक है. मागे लक्ष ठेवा, प्रॉपर मध्यभागी या पाहिजे तेवढं अंतर घेता येतंय. व्हेरी गुड, शाबाश शाबाश शाबाश. आउट ऑफ पंधरा मार्क. स्वप्नील कुंभार. वेळ गोळा हातात ठेवायचा नाहीये. रेडी अक्षय कापरे. शाबाश, व्हेरी गुड. बारा मार्क, पंधरा मार्क आउट ऑफ. अमर दादा थोडीशी पक्की आणा, शेवटची लाईन पुन्हा मारा.